नागाव ग्रामपंचायतच्या वतीनं महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागाव ग्रामपंचायतच्या वतीनं महिलांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपसरपंच सुधीर पाटील, पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी पोवार, संगीता वायदंडे, मंगल चव्हाण, संगीता कोळी, अश्विनी माळी, मोसमी कांबळे, अश्विनी पाटील, सुलोचना कांबळे, मनीषा पाथरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या महिला दिनानिमित्त गावातील ज्या महिला उच्च पदावर गेल्या आहेत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये विजेत्या पहिल्या तीन क्रमांकांना पैठणी देण्यात आली. तसेच सहभागी विजेत्या महिलांना पारितोषिके व बक्षिसे देण्यात आली. संदीप कुडचीकर यांचा महिलांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम, उखाणे, गाणी यांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.